तर रामराम मंडळी, आता वाजले पहा सकाळचे 10 आणि मंडळी, आता आम्ही इकडे शेतात आलो. आपल्याला मुगन कापूस फवारायचा होता आज. तर आपण आता जरा थांबून मूग फवारला, म्हणजे अर्धा घंटा झाला समजा मूग फवारून. तर कापूस फवारलेलो आपण, तेवढ्यात पेट्रोल संपलं आपलं. तर बाबा गेले बा घरी पेट्रोल आणायला, आता अर्धा एक लिटर पेट्रोल आणतील. तर मी दोघं फवारलं होतं, जेवढं पेट्रोल आहे तेवढं समजा पेट्रोल संपलं. तर कापसाला आपण आता कोणतं औषध वापरलं ते तुम्हाला दाखवतो मी, का नाही. ते पहा, हे पहा, हे उलाला औषध आहे. हे पहा, हे उलाला औषध आहे, हे फवारलं आपण. तर हे अंदाजे 10 पंपाचं आहे हे. तर हे भेटलं पहा 500 रुपयाला औषध. याच्यावर MRP जरा जास्त आहे. हे पहा, हे 786 MRP आहे, पण 500 रुपयाला भेटे समजा हे औषध. तर तुमच्याकडे कितीला भेटे ते तुम्ही सांगा. ते हे मुग आहे, या मुगामध्ये आपण दीड पंप फवारला, हे उलालाच फवारला. आणि इकडं पण फवारला पण, तर ते पेट्रोल पंप आहे का, त्या पेट्रोल पंपापर्यंत फवारला पण, तिथे ठेवून दिला पेट्रोल पंप आपण. पेट्रोल पंप म्हणजे आमच्या इकडे पेट्रोल पंप म्हणतात त्याला, तर फवारणी पंप म्हणतात त्याला इथे. तर मंडळी, आता वाजले पहा 2-2:30 वाजले असतील आता. तर मी आता पुन्हा इकडं आंघोळ करू आलो पहा शेतामध्ये. ते फवारून झालं आणि मी घरी गेलो होतो मग जेवण बिवण करायला, आंघोळ करायला. त्याच्यानंतर मला जात होतं बा हिंगोलीला. तर आईला दवाखान्यात होतं डोळ्याच्या. तर मी काय केलं, त्याला समजा अर्धा वाटापर समजा नेऊन सोडलं फाट्यापर्यंत. तिथून मग ते गेले समजा. आणि मी इकडं शेताकडे आलो आहे का ना, म्हणजे कसं आहे, शेताकडे एखादा माणूस पाहिजेतच, वानेर गिनेर हाणायला समजा. वर एका समजा येतो का येत नाही, तर वानेराचा त्रास असते बा है का दिवसा. त्याच्यामुळं त्याला अर्धा वाटत नेऊन सोडलं, मग पुन्हा आलो मी इकडं आपल्या शेताकडं. आणि मेन म्हणजे कसं झालं आता, आज काय व्हिडिओ काय येत नाही पाहायला भेटत, म्हणजे कसं आहे, आपलं रिचार्ज संपलं पहा. तर रिचार्ज मारा मारा म्हणलं तर मारणं झालं नाही रिचार्ज. आज संध्याकाळी नाही तर उद्या मारा पहा रिचार्ज, आहे का नाही, तेव्हा तुम्हाला व्हिडिओ समजा पाहायला भेटेल. तर आपला समजा नागपंचमीचा पण व्हिडिओ टाकायचा राहिला का नाही, ते पण टाकू आपण. आणि ते एंड पण करायचं राहिला, ते एंड करून घेऊ आज, आहे का नाही. ते एंड करायचं त्याच नाही म्हणलं. आणि काल एंड करायचा होता, आता काल हिंगोली गेलो तुम्ही, काल तार कंपाऊंडसाठी हिंगोली गेलो तुम्ही, म्हणजे आपल्या वावराला समजा तार कंपाऊंड करायचे. तर काल तार आला आम्ही, तर तार कमीत कमी समजा किती 4 क्विंटल का तरी समजा बसला, ते थोडा स्वस्त भेटला. तर असं काय समजा काम होतं काल, त्याच्यामुळे काय टाईमच भेटला नाही एंड करता व्हिडिओ होती नागपंचमीचा. तर आज संध्याकाळी ना तर का ते करू, हा का नाही. आज जरासा व्हिडिओ बनवू आपण, म्हणजे ब्लॉग बनवू आज, पाहू काय ते करू, है का नाही. आज तर फवारणी तुम्हाला दाखवलं सकाळी, है का नाही.
तर पाहू मग आता, आहे का नाही, काय ना काय तर काम काम काढू आपण आता वावरात आलो तर समजा. चला मग. आता बाई, आता हे काकड्या असे दिसायला बा गेले हे काकड्याचे. तर बहुतेक फुलं लागली का काकड्याला, तुम्हाला दाखवतो मी फुलं लागलेली. एखादी दोन काकडी पाहू लागली आता. तेव्हा तिची फुलं लागली बा काकडीला. बाई, तिची फुलं लागली बरे, काकड्याला लागली फुलं यायला. या बाई, तशी लागली फुलं, पण काकड्या लागायला पाहिजे जरा जरा. हे का म्हणजे फुलं आणि बाई इथे काकडी लागल्या पाहिजे, हे का इथं लागल्या काकड्या. तशी काकडी लागली कुठेतरी, आताच पाहिलं मी. आता दिसत का हे बाई तिची, हे बाई, हे तिची काकडी लागली पाहिजे. काकडी लागली नेमकेच हे लागले. तर मस्तपैकी काकडे गिकडे लागू देऊ आपण, हो का ना. काकडे लागले मस्तपैकी, मग मजाच आहे बघ काकडे खायची. ते अशी येले इथं. मग आपण काय करू आता, काकड्या पाहता. चला मग, आहे का नाही, मग तुम्हाला दाखवतो कुठं काकडी जर मोठी लागली असेल तर. तर मंडळी, आता या सोयाबीनमध्ये ना आता मी गवत उपटलं पहा मोठं मोठं. म्हणजे कसं आहे, आता निंदणं काय होत नाही, त्यामुळं जेवढं मोठं मोठं गवत आहे समजा ते उपटून घ्यावं म्हणलं. म्हणजे कसं आहे, आता काही दिवसात हे सोयाबीन फुलावर येते, त्याच्यामुळं आता मग काय केलं समजा अर्धा याच्यातून समजा मी आता निंदायलो जरा जरा, जेवढं मोठं मोठं गवत आहे ते उपटून घ्यावं म्हणलं, आहे का नाही. तर अर्धी वळ झाली आता मी निंदायची, तीन तीन वळ गेले मी, तर अर्धी आपली आता वळ राहिली. तर आता 5:30 वाजून गेले पहा. तर पाहू आपण, आहे का ना, 6 वाजता जर वळ झाली झाली, नाही जर झाली तर मग उद्या करू आपण, आहे का ना. आपल्या म्हणणार कोणी, आपल्या शेताचा आपणच मालक होय. तर त्याच्यामुळं आता काय करू आपण, आता पुंजाने गिंजाने टाकू आपण. अर्धे पुंजाने टाकले ना. हे बा इकडं आता मी हे जे या वळीला मोठं मोठं गवत आहे ते उपटून घेतलं बा. बारकं बारकं गवत तसंच दिलं ठेवून मी आता, म्हणजे काय ते उपटायची काय तेवढी गरज नाही. आता काही दिवसात याला फुलं लागतात, आहे का नाही, फुलं लागले सहज शेंगा लागतात त्याला. इकडं पुंजाने येतं याला, तीन चार पुंजाने येतं. तर इथं रुपया या इथं रुपया गवत उपटलं बा. आणि इकडे पा किती गवत आहे या सोयाबीनात. पा इकडे मग गवत आहे पा, पाय गवत खूप आहे सोयाबीनात. त्याच्यानं जरा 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 उपटून घ्या म्हणलं, आहे का नाही. तर मंडळी, आता पहा 6 वाजून गेले आता. तर आपण जरासं समजा आता गवत उपटलं ना, कटाळा आता मला. म्हणजे कसं आज सकाळी आपण म्हणजे मग या आपलं कापूस फवारला, ते जरा अंग दुखायले, हे आपलं हे दुखायले पहा, हे कोणी पण. त्यानं आता कटाळा आला आणि पुन्हा टाईम लय झाला, आहे का नाही. त्यांना एक चक्कर मारू आपण, वानेर गिनेर का पाहू, जाऊ घरी मग. सगळे आता गेले घराला.
कोण दिसेना आता इकडे जवळपास, काय नाही. तर फक्त मी एकटा आता इकडे वावरात. 6 वाजून गेले म्हणून सगळे चट पळाले घरी आता. काय नाही. तर तिथून आपल्या माळ्यापासून जरशी चक्कर मारू, आपला झोऱ्या घेऊ, है का नाही. त्या झोऱ्यामध्ये काय आपलं काय नुसतं भाकरी येतात आणि पाण्याच्या बाटल्या आता एक दोन, ते घेऊन पळायचं आपल्या घराला, है का नाही. त्याच्यामुळं जास्त काय नाही आज आपल्याजवळ, छत्रीला काय नाही. म्हणजे कसं आहे, 2 दिवस झाले पाऊस काय नाही, ऊन पडायचं मस्तपैकी. आज लय मस्त ऊन होतं. म्हणजे कसं जरा जरा ऊन पण पाहिजेत, है का नाही, उघड पाहिजे जरा जरा. सगळा पावसा काय काम नाही, म्हणजे कसं आहे, चिबूड झालं नाही का नाही. तिकडे वरच्या याच्यातला कापूस तर आपला समजा जरासा चिबूड लागला, हो का नाही, जरा पिवळा पिवळा पडू लागला ते. जास्त पाऊस जमत नाही ना, है का नाही कापसाला. इकडे पहा, हे आपला मळा आहे. इकडं नेमक्या याला समजा काकड्या लागत मळ्याला आपल्या. तर वानेर तर कोठं दिसेना पहा, सध्या तर कोठं वानेर दिसत नाही, है का नाही. काय थांबू नाही मग, है का नाही. त्याच्यानं चला मग जाऊ घरी आपण, आहे का नाही. आता कोणीच नाही इथं आजूबाजूला. त्या तिकडं पंचामाय दिसायले बा. पंचामाय कोण तर मग चुलती समजा, चुलत चुलती बरं. हे बा, हे आहे तशी काय करायली, बांधणी नाही आली का बहुतेक. हे कोण आहे तशी? त्या तिकडे कोणतरी दिसायले मला, नेमकं ओळखू बा कोण येतं. जाऊ दे तिकडे मग, आहे का नाही. पा सूर्य माळवाला आता. इकडं मिठू वाटायला का नाही, म्हणजे पोपट का नाही. तर मग आपण आता काय करू माहिती का, त्याला निंदू देऊ पंचामाईला आणि आपल्या काकाला. ते दिसायला तिकडे मला हाय ते दोघं जण लांब आहे दिसत ते, आहे का नाही. तर मग काय करावं, आहे का ना. आता मग काय, आता जावं घरी मस्तपैकी. आज काय काम काय नाही होत आज, आहे का नाही. होतं काम, पण माणसं नव्हतं आपल्या समजा, आणि काय बजेट नव्हतं समजा काम करायचं, आहे का नाही. बजेट म्हणजे कसं, आज आपल्याला माळवण फवारायचं होतं, तर असं झालं पहा. तर ते कापूस फवारता फवारता पहा औषधीला सांडत नाही आपण. तर औषध कसं सांडलं माहिती आहे का, ते आपला पंप असते ना, तर प्रेशर जास्त ते हवेचं त्यात, का नाही. आणि ते ठेवलं तुम्ही आपण याच्यावर समजा आपल्या बेडवर, ते वारे काय आलं ते लवणलं बाजूला. तर दोन तीन पंपाचं औषध समजा खाली सांडलं, तर आपला जरासा कापूस पण फवारता राहिला होता अर्धी वळ, ते पण फवारता नाही आला. तर जाऊ द्या, काय फवार नाही, आपण पुन्हा औषध आणू, हा का नाही, माळव्यावर फवारायला. आणि मुगावर ते जमते का नाही ते तुम्ही मला नक्की सांगा कमेंटमध्ये. उलाला औषध आहे का नाही, उलाला औषध आहे ना, मुगावर जमते का नाही ते तुम्ही नक्की सांगा मला. म्हणलं का माहीत नाही जमते का नाही म्हणून, पण आम्ही फवारून पाहिलं बा, हा का नाही, की मुगावर आपल्या मवा पडा जास्त, तर काम करते का नाही पाहू आपण. जर काम केलं तर चांगलं आहे, जर नाही केलं तर मग त्यासाठी स्पेशल औषध आणावं लागेल आपल्याला मुगासाठी. म्हणजे कसं आहे, आता मुगाला शेंगा लागल्यात पहा. मूग असा काळा डग झाला. काळा का मुळं झाला की मोव्यामुळं. मूग हे म्हणून ओळखू आहे ना, माहिती आहे का, झाड मरायले त्यानं, इतका मोवा पडला आपल्या मुगावर. आणि त्याचा पाला हिरवागार आहे. ते समजा झाड जर पाहिलं तर काळं भोर आहे. तर तुम्हाला दाखवतो मी, हे का नाही. हे पहा आता हे आपलं हे मूग आहे का नाही, त्याला मोवा पाहता तुम्ही आता. हे बा असा मोवा पडायला. हे बाई पहा, हे मोवा आहे का? तर पाहू आपण आता या औषधाला काहीतरी फरक पडला तर पाहू बरं. उलाला औषध आहे, तर याच्यामध्ये दीड पंप पाडा आम्ही आज सकाळी. आणि अगोदर याच्यात फवारलं, मग कापूस फवारला होता आम्ही. म्हणजे आमचं कसं होतं माहिती आहे का, तुम्हाला सांगू का? आमचं असं होतं की आमचा पहिले विचार होता की मूग फवारायचा का नाही. मग मूग फवारणं झाला, मग म्हणे जाऊ दे आता, आहे का नाही, काय करावं आता, तर कापूस फवारून घेऊ म्हणलं. तर मग काय घेतला फवारून, आहे का नाही कापूस. काय मग म्हणजे कसं आहे, आम्हाला आळीचं न उलाला ते मिक्स करून फवारायचं होतं, पण आळीचं का मी काय आणलं नाही कापसावर फवारायला. तर मग ते नाही आलं म्हणून ते घराला तसा पंप द्यावा म्हणून फवारून टाकलं आहे का नाही. कावा कावा ते फवारायचं म्हणलं, आज मस्त पण ऊन होतं म्हणून टाकलं फवारून. तर आळीचं आपण काय करू आता, 2-3 दिवसात फवारू आपण आळीचं कापसावर. आणि सोयाबीनला तशी तर काय गरज नाही अजून, अगोदर आपण निंदून घेऊ. आपण आज जरासं गवत उपटला तर उद्यापासून निंदून घेऊ बा आपण कापूस आपला सोयाबीन, त्याच्यानंतर आपण फवारून घेऊ, आहे का नाही. ते हे पाय, हे उलाला हे अर्ध याच्यावर फवारलं होतं आम्ही आपलं दीड पंप मुगावर. आणि हे बाटल दिली ती फेकून, तर हिचं काय काम नाही, तरी कामी येईल समजा. आपण काय करू, इथे जे ठेवून देऊ, हो का नाही. काय आलं का कामी येईल नाही पुढे चालून. आपलं बुजार आपण आवरू आता, का नाही, डबे गिबे पाणी गिनी घेऊ, जाऊ घरी, हो का नाही. कवाडी कवाडी बांधू आता या खोपीची, हो का नाही. तर ही खोपीमध्ये आता वल फुटायली बा, कसं काय फुटायली ते का मला माहीत नाही. मुरुम आम्ही टाकला होता जरासा. हे पाय, इकडून वल फुटायली, तर त्याच्यामुळे जरासं चिखल व्हायला आहे तशी. एवढा का नाही, इथे जाळी पेटत असतो आम्ही का, म्हणजे पावसात बिवसात भिजले गेले तर थंडी वाजते ना, त्याच्यामुळं कपडे गिपडे वाळायला. आणि इथे जरासं जळतं आणून ठेवलं आम्ही, हे का नाही, लाकडं आणि चूल आणून ठेवली. फक्त आता एक भगोन आणि एक आपलं सांडस, चहापत्ती आणि हे आणायचं बाकी राहिलं, चहा करून प्यायला इथं. आणि हे आपला झोऱ्या आहे, तर हे झोऱ्या घेऊ आपण आता, पळू आता घराला. हो ना, पाहिजे दोन तीन बाटल्या आहेत हा. आणि आपला डबा एक आणि पालव आहे, त्या पालवाचा डबा भाकरी.
मंडळी पाहिजे तशी रात्री का संध्याकाळी इथून कोणतरी मोटरसायकल आणली पहा म्यावरातून. ते सगळे झाडं तोडून दिले पहा तुरीची. सगळ्या तासानं गाडी आणली ती. आणि गाडी फक्त काय केली तिनं, फक्त तिकडं आणली, नेली नाही तिनं. तर असं केलं आहे ना, ते इथून गाडी जाऊन नेऊ लागली पहा ते सालवाडीला, इकडे पुढे गाव आहे. तर इथून तिनं गाडी उचलून नेली कुठंतरी आणि ती कोणती चालूच नेली पण गाडी. ती मला पचा लागला सकाळी. का नाही? ते पाहिजे तासानं असं या तुरीच्या तासानं आणली पाहिजे गाडी. चाकं पाहा तुम्ही, हे का अशी यानं आणली पहा. ते एवढं त्यानं माणूस काय केलं, या तुरी मारल्या आहे ना, का नाही? तर फक्त मला आहे ना ते पोरगं कोणतं आहे, काय का कोणती माणसं आहे ते फक्त मला कळायला पाहिजेत, का नाही? तर मला जर माहीत झालं समजा कोणते पोर आहे, हा, त्याची गाठभेट घ्यावं लागलं मला, हा का नाही? जर मला माहीत जर झालं, का नाही, त्याच्यामुळं सांगावं लागेल बुवा असं करू नाही म्हणून, हा का नाही? त्याच्यानं म्हणजे कसं आहे, जरा नुकसान होतं आहे शेतकऱ्याचं, हा का नाही? त्याच्यामुळं पहा इथेची पण तूर किती खराब केली पहा, तुम्हाला दाखवतो मी. हे पहा, इथेची तूर खराब केली तिनं. पाय सर तासानं डायरेक्ट टायर आणलं आहे ना, हे का? पण ते पुढं पण पहा, हे इथेशी इतकं नुकसान केलं माणसा तुम्ही, लय नुकसान केलं आहे ना. फक्त एवढं की मला ते पोरगं सापडायला पाहिजे बाबा, है का नाही? कोण नाही, कोण नाही म्हणून. बस एवढी आपली अपेक्षा आहे आता. त्याचा शोध गेलो मी, हे का नाही, कोण नाही कोण नाही म्हणून. तर काय आता, आहे का नाही, काय करावं मग, नाही लय काय. चला मग आता काय, हे आपला झोऱ्या आहे, हे झोऱ्या घेऊन जाऊ आता आपण, का नाही? काय चटके देतं घरी, आपण जाऊ आता घरी मग. मंडळी पहा, आता मी आलो पहा गावाजवळ. पाहिजे तशी मस्तपैकी आता सूर्य मावळालाय. पहा तुम्ही, काय खतरनाक फोटो आला पहा. एक मिनिट थांबा, तुम्हाला दाखवतो मी. थोडंसं ब्राईटनेस करू आपण, वाढवू. पाहता तुम्ही, हे का, मस्त व्ह्यूज आला आपला, व्ह्यू आला इथून. इकडं हळद आहे आणि सोयाबीन आहे काही. तर हे रस्त्याचं मात्र कटाळा आला बा खरंच. एवढा चिखल आहे या रस्त्यानं, तर पाच काम नाही. इथे तरी तेवढा नाही, पुढे पुढे तर चिखल आहे. बस कंटाळा आला बापा रे या चिखलाचा या.
त्या मंडळी, आता सकाळचे 6:30 वाजले पहा. आणि आता इकडे मी माळावर आलो होतो जरा जॉगिंग गिगिंग करायला, म्हणजे कसं जरा फ्रेश मूड होते ना सकाळी सकाळी. तर आज श्रावण सोमवार आहे दुसरा. तर बहुतेक आज मला जायचं, म्हणजे मी जाणार समजा आज बहुतेक आपल्या औंढ्याला. औंढ्याला जाऊ, नाही तर मग आज कावड यात्रा आहे, तिथे जरासं जाऊ आपण, पाहू आपण, है का नाही. तर त्याचा व्हिडिओ आपण आता जरा थांबून चालू करू, है का नाही, सोमवारचा. तर तुम्हाला आता समजा हे कालचा व्हिडिओ जर कसा वाटला, म्हणजे आपलं हे जर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर आवड असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, है का नाही. तर मग चला आपण भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये. सोमवारचा व्हिडिओ बनवू आता आपण. तर इथं आपण आता हे व्हिडिओ एंड करू. तोपर्यंत या व्हिडिओचा आनंद घ्या.